बऱ्याच पालकांशी पालकांना बोलतं करण्याचा ते प्रयत्न करणार आहेत असं मला सांगितलं होतं. त्यामुळे या एस पीच्या प्रयत्नाला, शासनाच्या प्रयत्नाला यश मिळेल याचा मला विश्वास वाटतो. एक आणखी पण विषय समोर आला होता, पोलिसांच्या तपासामध्ये ही गोष्ट समोर येईलच. या हरामखोर आरोपीने याच्या आधी त्याच्याच घरातल्याच एका मुलीवरती अशा पद्धतीने अत्याचार केला की मुलगी नात्याने बहीण लागते त्याची. त्यांची मानसिकता किती घाणेरडी आहे ती तुम्ही बघू शकता. आणि आता या दहा आणि बारा वर्षाच्या चिमुकल्यांसोबत अशा पद्धतीचा प्रकार त्याने केलेला आहे. ज्या धोटेच्या हातून त्यांना पत्र मिळाले त्या धोटेच्या पाच वर्षापूर्वी ते जेलमध्ये होते, कारण त्यांच्या आश्रमशाळेमध्ये अशाच पद्धतीची लैंगिक शोषणाची घटना त्या ठिकाणी घडली होती. हा कोरपणाचा युवक अध्यक्ष काँग्रेसचा आहे, एवढंच नाही तर राहुल गांधी विचार मंचाचाही अध्यक्ष आहे. राहुल गांधी के मोहब्बत की दुकान में क्या क्या चल रहा है ये उनको भी बताना बड़ा जरूरी है. पण मला आश्चर्य याच गोष्टीचं वाटतं की कोणीही असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, आरोपी हा आरोपी आहे. आणि ज्या वेळेला आपल्या राज्यातल्या लेकरांवरती असा प्रश्न येतो, असा प्रसंग येतो, त्यावेळेला विरोधी पक्षाची एकही महिला नेता आज तोंड उघडायला तयार नाही, याचा मनापासून दुःख आहे. ते आले नाही आले त्याच्याने फरक पडत नाही, परंतु अशा पद्धतीने त्यांची नक्की सांगते की या कोरपणाच्या घटनेमध्ये विक्टीम एकच मुलगी नाहीये. अतिशय जबाबदारीने तुम्हाला मी सांगते की याच्यामध्ये खूप मुलींना मुलींचं लैंगिक शोषण त्या ठिकाणी झालेलं आहे. दहा बारा वर्षाच्या मुलींना वर्षभरापासनं तुला फाशी देऊन टाकीन, तुझ्या आजीला मारून टाकीन, तुझ्या बापाला मारून टाकीन, तुझ्या आईला मारून टाकीन असं म्हणत गुंगीच्या गोळ्या खायला घालून मुलींवरती अत्याचार केलेले आहेत. याच्यामध्ये फक्त सहावीच्या मुली नाहीत, नववीच्या सुद्धा मुलींचा समावेश आहे. कालच सी डब्ल्यू सी ची एक टीम या ठिकाणी येऊन गेली आणि त्यामुळे मला विश्वास आहे की त्याचा अहवाल पोलिसांकडे येईल आणि त्या ठिकाणी अनेक महिला, अनेक मुलींना, अनेक मुली या पुढे येतील. अं, थोडंसं दडपणही त्या ठिकाणी वाटत होतं, छोटंसं गाव आहे आणि त्या ठिकाणी आताही जी पीडिता पुढे आली आहे तिच्या आईवरती दबाव होता, बदनामी होईल, छोटं गाव आहे, मुलीला पुढे शिकवायचंय, परंतु आई बदली नाही. मला त्यांचं खरंच कौतुक करायचंय की मला लढायचंय, मला माझ्या मुलीला शिकवायचंय. मोलमजुरी करणाऱ्या गरिबांची ही मुलं आहेत. सहा हजार रुपयाची फी भरताना आम्ही कशी कशी काटकसर केली हे तिच्या आईने मला रडत सांगितलं आणि ज्या वेळेला तिला हे कळलं त्यावेळेला तिच्या पायाखालची जमीन सरकली.
आणि म्हणून मी तुम्हाला सांगते की त्यांनी त्यांच्याकडनं आलेल्या माहितीतनं ही मुलगी एकटी पीडिता नाहीये, अजूनही याच्यामध्ये पीडित मुलींची संख्या मोठी आहे. ही शाळाच त्याची होती, त्याची बायको, त्याची वहिनी त्या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून काम करत होते. हे दुष्कृत्य केल्यानंतर तो पळून जात होता आणि त्याला पळून जायला मदत काँग्रेसच्या काही लोकांनी केली अशी माहिती समोर येते. त्याचं काय खरं आणि काय खोटं हे पोलिसांच्या शहनिशामध्ये समोर येईलच, परंतु त्याला अकोल्याहून पकडून आणलंय. राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी याबाबतची आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. तो अटकेमध्ये आहे, त्याला कठोरात कठोर शिक्षा होईल. आमचे नेते सुधीर भाऊ यांनी सुद्धा ज्येष्ठ विधिज्ञ आपले उज्ज्वलजी निकम यांच्याशी बोलणं केलेलं आहे. त्यामुळे ही लढाई आम्ही लढणार आहोत आणि मला विश्वास आहे की याला कठोरात कठोर शासन होईल. हा काँग्रेसचा युवक अध्यक्ष होता, याला पत्रच या क्षेत्राच्या खासदार धानोरकरताई आणि आमदार धोटे यांनी दिलं. धानोरकरताई एक महिला असून यावर अजून एक चकार शब्द बोललेला नाहीये, त्याचं मला आश्चर्य वाटतं. धोटे तेच आमदार आहेत पाच वर्षापूर्वी जे जेलमध्ये होते, ज्यांच्या आश्रमशाळेमध्ये अशाच पद्धतीने लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला होता. त्याचबरोबरीने प्रत्येक वेळेला राज्य सरकारवर खापर फोडणाऱ्या, फडणवीसांचा राजीनामा मागणारे अशा बारामतीच्या ताई, त्याचबरोबरीने तुमच्या अमरावतीच्या काँग्रेसच्या ताई, सोलापूरच्या काँग्रेसच्या ताई, मुंबईच्या काँग्रेसच्या ताई, उबाठातल्या सगळे सटर फटर, कोणी या विषयावरती बोललेलं नाही याचं मला आश्चर्य वाटतं. विजय वडेट्टीवार जे तासाला दहा ट्विट करतात ते याच्यावरती चकार शब्द बोललेले नाहीयेत. त्याच्यामुळे सोयीनुसार राजकारण करणारी ही लोक आहेत आणि यांचा खरा चेहरा समोर आलाय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. हा हरामखोर आरोपी राहुल गांधी विचार मंच याचा अध्यक्षही होता अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे राहुल गांधीच्या मोहब्बत की दुकान में काय काय कारनामे त्या ठिकाणी होत आहेत याही गोष्टी या अनुषंगाने समोर आल्या आहेत. या आरोपीने त्याच्या परिवारातल्याच एका मुलीसोबत सुद्धा अशाच पद्धतीचा प्रकार केल्याची माहिती समोर आली आहे. मला इथे एवढंच सांगायचंय की आमच्यासाठी आरोपी हा आरोपीच आहे, तो कोणीही असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, कुठल्याही जाती धर्माचा असू दे, त्याने जर अशा पद्धतीचं कृत्य केलंय तर त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, कारण या छोट्या छोट्या मुलींच्या भविष्याशी खेळण्याचा त्याला अधिकार नाही. आणि मी तुम्हाला आजही पुन्हा एकदा सांगते की या ठिकाणी एकाहून जास्त मुली, खूप जास्त मुली या त्या ठिकाणी पीडित आहेत आणि तुमच्या माध्यमातून मी कोपर कोरपणामधल्या सगळ्या ताईंना विनंती करते की कुणालाही न घाबरता आपण पुढे यावं. पोलीस तुमच्यासाठी आहे, सरकार तुमच्यासाठी आहे, आम्ही सगळेजण तुमच्यासाठी लढणार आहोत. जोपर्यंत या हरामखोर आरोपीला कठोरात कठोर शासन होत नाही तोपर्यंत आमची लढाई चालू असेल.
आणून ज्या पद्धतीचा क्षोभ त्या ठिकाणी करण्यात आला, कारण मी स्वतः बदलापूर मधल्या लोकांशी बोलले, ते म्हणले ताई दहा वाजेपर्यंत आमचा प्रोटेस्ट होता, आम्ही सगळे होतो त्याच्यामध्ये, पण दहा वाजेच्या नंतर कोण कुठून लोक आली आम्हाला माहित नाही. आणि विशेष म्हणजे विषय होता बदलापूरच्या दोन लहान चिमुरड्यांवरती झालेल्या लैंगिक अत्याचाराचा, पण हे जे सगळे आलेले होते त्यांच्या हातामध्ये बॅनर होते लाडकी बहीण योजना रद्द करा. मग राजकारण कोण करतं? एक मिनिट, मला let me complete, तुमचं झालं ना. आणि म्हणून कुठलीही घटना ही आमच्यासाठी तितकीच वेदनादायी आहे. सरकार म्हणून आम्हाला आमची जबाबदारी कळते, परंतु ज्या पद्धतीने तिथे विरोधकांनी रान पेटवलं गेलं, रान पेटवलं ते मात्र पूर्णपणे चुकीचं आहे. विषय राहिला एन्काउंटरचा. एन्काउंटरच्या विषयामध्ये पोलिसांनी स्वतः सांगितलं की त्या ठिकाणी त्याने पोलिसांवरती गोळ्या झाडल्यावर पोलिसांनी स्वतःच्या रक्षणासाठी त्याला गोळी मारली. एक आई म्हणून मला विचाराल तर अगदी चांगले झालं, लोकांनी पेढे वाटले. तुम्ही आंध्र प्रदेशमध्ये जे मॉडेल झालं होतं त्यावेळेला काय केलं, लोकांनी डोक्यावर घेतलं होतं. अर्थात एक राजकीय पक्षाची कार्यकर्ता म्हणून मला माहिती आहे की असं अपेक्षित नाही, संविधानाने जे आपल्याला अधिकार दिले त्याच्यामध्ये राहून आरोपीला शिक्षा व्हायला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी पोलिसांवरती हमला केल्यानंतर पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणासाठी हमला केला तर त्या पोलिसांनी हातावर हात ठेवून बसायला पाहिजे होतं. दुसरी गोष्ट, हे सगळे विरोधक त्या दिवशी सांगत होते आमच्या समोर फाशी द्या, चौकामध्ये फाशी द्या, का हो? त्यांचं सरकार असल्यावरती किंवा कुणाचंही सरकार असल्यावर काय शक्य आहे का संविधानाच्या गोष्टी करता? आणि आमच्या समोर फाशी द्या, इकडे फाशी द्या, आमची मागणी आहे म्हणून सगळ्यांनी मिळून आंदोलन केलं. आणि जेव्हा त्याचा एन्काउंटर झाला किंवा जेव्हा तो मेला, जेव्हा त्याने पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणासाठी त्याला गोळ्या घातल्या तर प्रश्न विचारतात मग त्यांनी कशी काय पिस्तूल काढली, मग ती गोळी मांडीतच लागली का, की दांडीतच लागली का, आणखी कुठे लागली? अरे म्हणजे तुम्हाला त्या दोन वर्ष त्या दोन माझे पालक होते, त्या पालकांची जी व्यथा होती जी त्यांनी मांडली होती की आमच्या चार वर्षांच्या मुलींसोबत काय झालं, त्यांच्या दुःखाशी वेदनांशी काही घेणं देणं नाही. त्या आरोपीने स्वतः ते कन्फेस केलं होतं की हो मी हा गुन्हा केलाय. आणि त्याच्यानंतर या
पद्धतीचं शोषण सुरू होतं, त्या संदर्भामध्ये देखील प्रश्नार्थक चिन्ह लागलेलं होतं. त्या संदर्भात आपण कुठल्याही पद्धतीची पत्रकार परिषद घेऊन त्या संदर्भामध्ये पोलिसांवर प्रश्नार्थक चिन्ह निर्माण केलेलं होतं. अशा वेळेस आपण कोरपण्यासारख्या ठिकाणी ज्यावेळेस कायदा आपलं काम करताय, अशा वेळेस आपण इथे येऊन राजकारण करता असं वाटत नाही.
खूप मोठं म्हणजे भाषणच केलं तुम्ही, हरकत नाही, मी उत्तर देते त्याला.
नाही, नाही, नाही.
तुम्ही कदाचित माझी ती प्रेस बघितली नसेल, मी बदलापूरलाही बोलले होते. त्या दिवशी सुद्धा मी बदलापूरला गेले होते, मी त्या ठिकाणी प्रेस घेतली नसेल तर युट्यूबवर तुम्हाला मिळेल, ते तुम्ही अवश्य बघा, असं माझं तुम्हाला सांगणं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की त्या घटनेमध्ये सुद्धा कुठल्याही आरोपीला पाठीशी घालणार नाही अशीच भूमिका सरकारची होती. सरकार म्हणून जे जे काही करता येईल त्या सगळ्या गोष्टी सरकारने केल्या होत्या. यामध्ये वारंवार सांगण्यात आलं की ती शाळा भाजपाची आहे, ती शाळा आर एस एस ची आहे. मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते, त्याही वेळेला स्टेटमेंटमध्ये मी सांगितलेलं, शाळा कुणाची पण असू दे, तो जो कोण होता अक्षय शिंदे, तो जो कामगार होता, तो एक महिना पण नाही, मला वाटतं पंधरा दिवसात का वीस दिवसांपूर्वीच तो रुजू झाला होता तिथे आणि त्याच्याकडे ते काम दिलं होतं. त्याच्यामध्ये जे जे दोषी आढळले त्या सगळ्यांवरती गुन्हा दाखल झाला. यामध्ये आपण बघितलं असेल की सरकार म्हणून जी भूमिका आहे ती सगळी सरकारने त्या ठिकाणी केली, परंतु त्या ठिकाणी राजकारण मात्र नक्की करण्यात आलं. तो प्रश्न तुम्ही मला विचारला की ही शाळा आर एस एस ची, ही शाळा भाजपाची आहे, त्याही दिवशी मी सांगितलं, तुम्ही आताही जाऊन चेक करू शकता, त्याच्या मंडळावरती उबाठापासून तर सगळ्या पक्षाची लोक त्या ट्रस्टी आहेत तिथे. तिथे फक्त भाजपा आणि आर एस एस ची लोक नाही आहेत, हे मी तुम्हाला जबाबदारीने सांगते. त्याही दिवशी सांगितलं, त्याच्यानंतरही सांगितलं आणि आज चंद्रपूरमध्ये येऊन सुद्धा सांगते. झाली गोष्ट खरंच आहे, म्हणजे खरं तर तुम्ही मी आपल्याला आपल्या गुरूंनीच घडवलंय, आपल्या शिक्षकांनीच घडवलंय आणि आपण ज्या शाळेमध्ये शिकलोय किंवा ज्या शिक्षकांनी आपल्याला शिकवलंय, तुम्ही विचार करा, आपण कधी कल्पनाही करू शकणार नाही. पण आता जे प्रकार घडतात या प्रकारामध्ये तर शाळा त्यांची होती, हा जो कोण आरोपी आहे त्या आरोपीची शाळा आहे आणि बाकीच्या ठिकाणी जे प्रकार होतात, म्हणजे मला वाटतं बदलापूर नंतर बऱ्याच काही गाईडलाईन्स सुद्धा आलेल्या आहेत. केसरकर साहेब जे शालेय शिक्षण मंत्री आहेत त्यांनी त्या ठिकाणी त्या गाईडलाईन्स दिल्या आहेत आणि याच्यानंतर आपल्याला आणखी कठोर काय काय करता येईल या विषयातले जे तज्ञ आहेत त्या तज्ञांसोबत बोलून त्यांच्याशी त्यांच्याकडनं काही माहिती घेऊन काय असायला हवं याची एक एसओपी बनवून ती सरकारपर्यंत नेण्याचं काम माझ्यासारखी कार्यकर्ता नक्की.
म्हणजे असे पत्रकार परिषद घेत राहणे की याच्यावर काही सरकार टिप्पणी करेल की अशी घटना घडते.
बघा, सरकार सरकारचं काम करतंय, पोलीस पोलिसांचं काम करतंय. हे जे विकृत लांडगे समाजामध्ये आपल्याला फिरताना दिसत आहे यांना ठोकून काढायची जबाबदारी तुमची आणि माझी सुद्धा आहे. मी सगळ्या महिलांना, सगळ्या पुरुषांना आमच्या सभांमध्ये जिथे भेटतील तिथे मी सांगत असते की आपल्यालाही आपल्या मुलांवरती लक्ष ठेवलं पाहिजे.
छोटी छोटी मुलं आहेत, आंघोळ करताना त्यांची आपण स्वतः चेकिंग केली पाहिजे, मुलांशी संवाद साधला पाहिजे. तो संवाद आता कमी झालाय. पोलीस प्रत्येक ठिकाणी आहे, शासन आहे, परंतु आपली पण समाजामधली काहीतरी जबाबदारी आहे. रस्त्याने जाताना कोण बाई अडचणीत असेल तर आपण थांबलं पाहिजे. आता कित्येक घटना मी तुम्हाला सांगू, लोक थांबतात कशासाठी? व्हिडिओ काढायला. तेच हात जर मदतीसाठी थांबले ना तर त्या हरामखोरांची ताकद होणार नाही त्या मुलींना, त्या महिलांना मारायची. त्याच्यामुळे समाजाने सुद्धा आपली जी मानसिकता आहे ती बदलली पाहिजे. ती बाई किंवा ती मुलगी तुमची कोण आता लागत नाही, पण उद्या कोरपणाच्या माझ्या सगळ्या तायांना माझी विनंती आहे, घाबरू नका. तुमच्या मुलीसोबत झालेला प्रकार हा तुम्ही पुढे येऊन पोलिसांना सांगा. शासन, पोलीस तुमच्या मदतीसाठी आहे आणि त्यामुळे मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने काल सीडब्ल्यूसी ची टीम त्या ठिकाणी येऊन गेली, आणखी पुढे पुढे येतील. खूप मुलींसोबत अशा पद्धतीचं वाईट वर्तणूक झाली आहे. त्या शाळेमध्ये त्या ठिकाणी शिक्षक म्हणून काम करतात. याच्यामध्ये आणखी कोणी आहेत का? या सगळ्या दुष्कृत्य करताना कोणी मदत केली आहे का? या सगळ्याचा पोलीस अतिशय चांगल्या पद्धतीने तपास करतायत. काही दिवसातच आपल्याला या सगळ्या गोष्टी समोर येतील. यामध्ये कुणालाही